नमस्कार, आपण पाहता टीव्ही नाईन मराठी, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. बघूया पहिली महत्त्वाची बातमी, मोठी बातमी आहे. व्यवस्थेनं माझ्या नवऱ्याचा बळी घेतला, मीच नाही तर सारा समाज विधवा झालेला आहे. वैशाली येडे यांनी उद्विग्न अशी प्रतिक्रिया दिली आहे. साहित्य संमेलनाचं उद्घाटन हे वैशाली येडे यांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्यावेळी बोलताना वैशाली येडे यांनी ही उद्विग्न अशी प्रतिक्रिया दिली आहे. आपलं दुःख, आपली वेदना त्यांनी समाजासमोर मांडली. व्यवस्थेनं माझ्या नवऱ्याचा बळी घेतला असं येडे यांचं म्हणणं आहे. राहुल जोरी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. राहुल, उद्विग्न अशी प्रतिक्रिया काय नेमकं त्या म्हणाल्या, काय सांगशील?
थोडा धक्का नाही सहन झाला आणि खुदकुशी करून घेतली त्यानं. एकदा नवरा गेला का साऱ्या गावाले ते बाई संधी वाटते, धन वाटते. जुन्या काळापासून गोधन आणि स्त्री पण धनच वाटत आली आहे. आमच्या वाटेला आलेलं हे पांढरं कपाळ असं निसर्गाच्या नियमानं आलेलं नाही. सटवाईनं नाही लिहिलं हे विधवा पण आमच्या कपाळावर जग रहाटीनं लादल्या गेला आहे. नैसर्गिक नाही हे दुःख, व्यवस्थेनं आमच्या नवऱ्याचा बळी घेतला आहे.
तर आपण ऐकलेलं आहे येडे नेमकं काय म्हणतायत, आपली व्यथा त्यांनी मांडलेली आहे. राहुल झोरी माझा सहकारी तिथनं आपल्यासोबत आहे. राहुल, उद्विग्न अशी ही सगळी प्रतिक्रिया, मात्र आरसा दाखवलाय खरं तर समाजाला.
अगदी बरोबर आहे वैभव. खरं तर ज्यावेळी वैशाली येडेंचं नाव सुचवण्यात आलं, खरं तर सगळ्यांना माहिती आहे की नयनतारा सहगल यांचं निमंत्रण कॅन्सल झाल्यानंतर ऐनवेळी उद्घाटनाला कोण येणार हा पेच सोडवण्यासाठी वैशाली येडे यांना आणण्यात आलं होतं. वैशाली येडे यांनी जे भाषण केलेलं आहे अर्थातच सरकारच्या कारभारावर ताशेरे ओढणारं हे सगळं भाषण आहे. माझ्या नवऱ्याचा बळी हा नशिबानं नाही तर व्यवस्थेनं घेतलाय, आमच्यावर कुठले उपकार नको तर आमच्या पिकाला योग्य भाव द्या, अशा स्पष्ट शब्दात देखील त्यांनी सरकारला खडे बोल सुनावले आहेत. इतकंच नाही तर वैभव, साहित्य संमेलन ज्या वादग्रस्त प्रकरणानंतर सुरू झालं होतं, आता देखील मावळते अध्यक्ष देशमुख सर यावेळी साहित्य संमेलनात बोलत आहेत आणि त्यांनी देखील खडे बोल सरकारला सोडवलेले आहेत. त्यांनी स्पष्टपणे मान्य केलेलं आहे की सरकारच्या या झुंडशाही पुढं कुठल्या तरी राजकीय बळी बळी आम्ही देखील पडलेलो आहोत आणि हे महाराष्ट्रासाठी नक्कीच साहित्य विश्वासाठी अतिशय अपमानास्पद अशी गोष्ट आहे. राज्यभरातनं ज्या प्रतिक्रिया आल्या, देशभरातनं ज्या प्रतिक्रिया आल्या होत्या, त्यांचे अनेक मित्र त्यांना विचारत आहेत की आपके महाराष्ट्र में चल क्या रहा है, अशा पद्धतीच्या तीव्र वेदना यावेळी मावळत्या अध्यक्षांनी दिलेल्या आहेत. आता काही वेळातच अध्यक्षपदाची सूत्र अरुणा ढेरे यांच्याकडे जातील. ब्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत, मात्र मावळत्या अध्यक्षांनी आणि वैशाली.
नक्कीच राहुल, राहुल तुझा मुद्दा लक्षात आलेला आहे. वैशाली येडे यांनी आपण बघतो व्यवस्थेवरती जोरदार प्रहार केलेला आहे, आरसाच दाखवलाय या सगळ्या प्रशासनाला, या सगळ्या व्यवस्थेला.